जर काम चांगलं होणार असेल तर त्यात अडथळा हा येतोच.
कुठलंही विघ्न घरात जर आलं तर आम्ही कुणीच एक एकटे ते फेस नाही करत. आमची रणदिवे फॅमिली एकत्र येऊन ते फेस करते.
म्हणजे तिच्या पुढे बोलायची कोणाची हिंमत आहे ना आईची, ना बाबांची, ना नवऱ्याची तर नाहीच नाही, भावांची पण नाही, कारण त्या स्वभाव तसा आहे.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. gharoghari matichya chuli या मालिकेच्या सेटवर आहे. ऐश्वर्या आणि सारंग यांचा विवाह सोहळा आहे आणि करवली आणि जावई बापू माझ्यासोबत आहेत. कसे आहात दोघे?
मस्त, have you?
खूप मस्त. तुम्ही कसे आहात?
अगदी मजेत आहे. करवली आहेस तू लग्नात, लग्नाबद्दलच काय सांगशील आणि ही फिलिंग कशी वाटते?
ऑफकोर्स मी एकुलती एक करवली आहे तीन भावांची. सौमित्र दादाला खूप मिस करते, पण सारंगचं लग्न आहे, माझ्या लाडक्या भावाचं लग्न आहे, त्यामुळे खूप एन्जॉय करतोय आम्ही आणि नटायला मिळतंय, सगळ्या गोष्टी करायला मिळत आहेत. म्हणजे गाठ बांधणं असेल किंवा करा धरणं असेल, या सगळ्याचा जो काही इम्पॉर्टन्स, अटेन्शन मिळतंय त्याच्यात मजा येते.
जावई बापूंचे किती लाड होत आहेत?
नाही, खूप लाड होतात आणि इतका मान मिळतोय, इतकी म्हणजे एकदम घराचं वातावरण आहे आणि रणदिवे फॅमिली आणि विखे पाटील फॅमिलीनी इतका जबरदस्त इंतजाम केला सगळ्या गोष्टींचा, त्यामुळे एक वेगळाच वेगळंच फिलिंग आहे. धमाल चालू आहे, मजा चालू आहे, संगीत झालेलं आहे, आम्ही जबरदस्त डान्स झालेला आहे सगळ्यांचा आणि आता सगळा सगळ्या काय म्हणतात त्याला की आपण सगळे विधी आता पार पडतायत, त्यामुळे असं वाटतं की वाव, what a feeling.
लग्न हे निर्विघ्नपणे पार पडतंय का? म्हणजे आमच्या डोळ्यासमोर तरी थोडंफार पडलंय, पण काय सांगशील?
नाही, आपण म्हणतो ना की चांगल्या कामात नेहमी अडथळा येत असतोच, सो तेच काम चांगलं असतं ज्यात म्हणजे जर काम चांगलं होणार असेल तर त्यात अडथळा हा येतोच. सो इथेही अडथळा येत असतील किंवा येणार असतील हे तुम्हाला सिरियलमध्ये दिसेलच. त्यामुळे आणि त्याला आम्ही फेस करतोय कारण की आम्ही तेवढं कॅपेबल आहोत दोन्ही फॅमिली, सो आम्ही ते हँडल करतोय.
बरं, ऐश्वर्या वहिनीचं स्वागत कशा प्रकारे करणार आहेस आणि तिच्याशी बॉन्डिंग कशा प्रकारे करणार आहेस?
ऐश्वर्या वहिनीबद्दल आत्ता तरी खूप पॉझिटिव्ह वाटतंय. छान आहे ती आणि मला फक्त सारंगदादाचंच जरा सारंग सारंगलाच मला जरा अशी भीती वाटते, कारण आमचा फार इनोसंट आणि गोड भाऊ आहे तो. सो तिने सांभाळून घेतलं पाहिजे. आमच्या रणदिवे फॅमिलीमध्ये ती रुळली पाहिजे आणि त्यासाठी जे प्रयत्न करायला लागतील मला करवली म्हणून किंवा बहीण म्हणून, तिची वंस म्हणून, ते मी करणारच आहे. पण आत्ता खूप छान वाटतंय तिच्याकडे बघून, खूप पॉझिटिव्ह वातावरण आहे.
बरं, जर घरात काही असं विघ्न आलं तर बहीण म्हणून तू कसं रक्षण करणार आहेस?
बेसिकली आमची कुठलंही विघ्न घरात जर आलं तर आम्ही कुणीच एक एकटे अ, ते फेस नाही करत. आमची रणदिवे फॅमिली एकत्र येऊन ते फेस करते. मग ते छोटं अ, छोटा प्रॉब्लेम असू देत किंवा मोठा प्रॉब्लेम असू देत, त्यामुळे आम्ही सतत एकत्रच असतो. त्यामुळे आम्हाला अ, तशी भीती नसते, कारण आमचा एकमेकांना खूप सपोर्ट असतो प्रत्येक गोष्टीत.
बरं, डान्स तुम्ही कमाल केलाय संगीत सोहळ्यात. डान्स बद्दल काय सांगाल? आणि खूप छान दिसताय, एकमेकांना कॉम्प्लिमेंट द्यायची आहे तर एकमेकांचं कौतुक पण करायचं.
हा नाही, डान्स तर उत्तमच, सगळ्यांनी धमाल केली आहे, मजा केलेली आहे सगळ्यांनी. आणि ऑब्व्हियसली शर्वरी ॲज बिंग शर्वरी, तिने उत्तम डान्स केलाच आहे आणि डान्स संपल्यावरती तिने शर्वरीचा जो काही लुक दिलेला आहे तो तुम्हाला पाहालच. कारण की अ, खूप कमी वेळात आम्हाला रिहर्सल फार कमी वेळ मिळाला आणि त्याच्यातच अ, दोघांचं बॉन्डिंग आणि इतकं छान स्टेप्स बसवले होते, त्यामुळे एकदम मस्त झालं.
तू धाकात आहेस का तिच्या?
ऑब्व्हियसली शर्वरीच्या धाकात कोण नसेल, म्हणजे तिच्या स- पुढे बोलायची कोणाची हिंमत आहे ना, आईची ना बाबांची ना नवऱ्याची तर नाहीच नाही, अं, भावांची पण नाही, कारण तिचा स्वभाव तसा आहे आणि सगळ्यांना माहिती तिचा स्वभाव कसा आहे, त्यामुळे तिला कसं हँडल करायचं हे सगळ्यांना सगळ्यांना माहिती आहे. म्हणून आम्ही ती कशी वागतीये तिला आम्ही वागून देतोय, पण शेवटी चावे आमच्याच हातात आहेत.
बरं, ती आज खूप गोड दिसतीये, तिचं कौतुक करायचंय.
ऑब्व्हियसली आता आल्या आल्याच तिला म्हटलं की खूप सुंदर दिसतेस. अं, काय म्हणतात की फिल्मचं पण म्हणालो की अं, अं, काशीबाई दिसतेस एकदम सुंदर.
तू कौतुक करताना काय कौतुक करशील?
अ, नाही, अ, फेटा वगैरे बांधून अ, म्हणजे अदरवाईज विक्रांतला मी असं कधी बघितलं नाहीये. सो असं फेटा वगैरे बांधून खूप अ, रुबाबदार दिसतोय, छान दिसतोय.
नाही, पण हे पण आहे की आम्हाला एवढंसच घालून आम्हाला इतका त्रास होतोय सगळ्यापासून, पण यांनी इतकं परिधान केलंय, तर खरंच कौतुक आहे यांचं.
दोघंही खूप छान दिसताय. जाता जाता लग्नाविषयी प्रेक्षकांना काय सांगाल?
आमच्या सारंग आणि ऐश्वर्याचं लग्न आहे, तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण आहे, तुम्ही आमची फॅमिली आहात. सो सारंग आणि ऐश्वर्याच्या लग्नाला नक्की या, हेच आमंत्रण देतो आम्ही.
येस, मम.
<laughs> हो, सिरियसली सिरियसली पहिल्यांदाच मग म्हणाले आमच्या उभ्या आयुष्यात.
पहिल्यांदा मम म्हणाली आहे.
So thank you so much मज्जा, तुमच्यामुळे ॲटलिस्ट कुठेतरी माझं ऐकलंय तिने.
So thank you so much आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.